आज आपण बघणार आहोत काळ्या घेवड्याची झणझणीत अशी तर्रीदार आमटी. आता तुम्ही म्हणाल तर काळ्या घेवड्याची भाजी तर आपण सर्वजणच बनवतो, पण या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. तर अशा मी काळ्या घेवड्याच्या बिया या रात्रभर भिजत घातलेल्या होत्या. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर या पद्धतीच्या एक वाटीभर काळ्या घेवड्याच्या बिया आहेत त्या रात्रभर मी भिजत घातलेल्या होत्या. काळा घेवडा हा ओला पण मिळतो, तो सोलून तुम्ही ताज्या ताज्या करू शकता. जर ते मिळत नसतील तर ह्या काळा घेवड्या ह्याच्या सुक्या बिया मिळतात. तर ह्या रात्रभर आपण भिजत पाण्यात घातल्या तर छान अशा सकाळपर्यंत मौसूद शि भिजल्या जातात. तर ह्या आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता हे मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये डायरेक्ट ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. आता हे शिजवताना आपल्याला इथं एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला झाकण लावून ह्याच्या मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एक वाटण आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं अर्धी वाटी सुकं खोबरं आहे ते मी चिरून घेतलेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता ह्याचं आपल्याला पाणी न घालता बारीकसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथं काळा घेवडा आहे तो पण छान शिजला गेलेला आहे. इथं बघू शकता अगदी मऊसूत शिजला गेलेला आहे. आता हे जे वाटण आहे त्या वाटणातच मी ह्यात थोड्याशा काळा घेवड्याच्या बिया आहेत त्यासुद्धा ह्यात वाटून घेणार आहे. म्हणजे आपल्या आमटीला एक दाटसरपणा येतो. आता कढईमध्ये एक एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की ह्याच्यात जिरे मोहरीची फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. या बिया आहेत त्या वाटणामध्ये घातल्यामुळे एक आमटीला असं दाटसरपणा येतो, अशी पाण्यासारखी त पातळ होत नाही किंवा वेगळं असं वाटण तयार करायला लागत नाही आणि चवसुद्धा अप्रतिम येते. तेलावर हे वाटण आहे ते आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हलकंसं तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परततानाच ह्याच्यात आपल्याला थोडे मसाले घालून घ्यायचे आहे. एक पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक ते सव्वा चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला धनेजिरे पावडर घालायची आहे. आता हे मसाले आहेत तेच आपल्याला ह्या वाटणासोबत परतून घ्यायचे आहेत. म्हणजे वाटणासोबत हे मसालेसुद्धा छान तेलात परतले जातात.
आता हे छान परतलेत. आता हे जे काळा घेवडा आपण शिजवून घेतला होता तो यात घालून घ्यायचा आहे आणि लागेल तसं ह्याच्यात गरम पाणी ॲड करायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यातच गरम पाणी ॲड केलेलं होतं, तेच घा मिक्स करून घालूया. मस्त इथं आपली ही आमटी तयार होते. वरून थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, कारण आपण शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्ही याच्यात मीठ घाला. आणि आता ह्याला एक छान उकळी आणून द्यायची आहे. जास्त तेलाचा वापर किंवा पापड पसारा न करता अगदी छान अशी ह्याला तर्री सुटते. आता उकळी आल्यानंतर इथं बघू शकता किती छान अशी वरती तर्री आलेली आहे. आता झाकण लावून एक दोन मिनटं आपल्याला परत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान तर्री आलेली आहे आणि मस्त असा हा घेवडा तयार झालेला आहे. घेवड्याची आमटी तुम्ही भातासोबत भाकरीसोबत नक्की सर्व करा. Thank you.